नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी झणझणीत असा भेंडी मसाला. त्यासाठी आपण इथे हे भेंडी स्वच्छ साफ करून घेतलेले आणि पहा इथे आपण भेंड्यांचे असे छोटे छोटे भाग करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवा असेल ना तर तुम्ही अजून यापेक्षा मोठे करून घेतले तरी चालेल. आणि मी ना इथे मधून भेंडी थोडीफार चिरून घेतलेली आहे. प्रत्येक भेंडीच्या कापाला मधून एक थोडी चीर पाडून घेतलेली आहे, म्हणजे आपल्या भेंडीमध्ये मसाले मस्तपैकी आत मुरले जातील. त्यासाठी तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही चीर पाडली तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण मस्तपैकी अशी भेंडींना सर्व चिरा पाडून घेतलेल्या आहेत. तर आता आपण यामध्ये मसाले मिक्स करून घेऊयात. मसाल्यांमध्ये आपण इथे घेणार आहोत हळद. इथे आपण अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. सोबतच आपण इथे घेणार आहोत आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला. लाल तिखट मसालासुद्धा आपण इथे 1 चमचाच घेणार आहोत. मसाल्यानंतर आपण इथे घेणार आहोत धणेपूड. इथे आपण 1 चमचा धणेपूड घेतलेली आहे. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. इथे आपण जेव्हा मसाले घेतो ना तेव्हा मसाल्यांसोबतच आपल्याला लिंब पिळून घ्यायचं आहे. तर इथे आपण अर्धा लिंब घेतलेला आहे. अर्धा लिंब आपण पूर्ण या मसाल्यांमध्ये पिळून घेणार आहोत. इथे आपण अर्धा लिंब पूर्णपणे पिळून घेतलेला आहे. भेंड्यांमध्ये मसाल्यांसोबतच आपण इथे बेसनसुद्धा घेणार आहोत. बेसन आपण यासाठी घेणार आहोत जेणेकरून आपण जेव्हा भेंडी फ्राय करू ना तर एकदम छान अशी कुरकुरीत आपली भेंडी होतील. त्यामुळे आपण आता ह्यामध्ये बेसन घेणार आहोत. इथे आपण 3 ते 4 चमचे होईल इतकं बेसन घेतलेलं आहे. इथे आपण आता सर्व मसाले, लिंब आणि बेसनसुद्धा भेंड्यांमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता मस्तपैकी आपण हे भेंडे मसाल्यांमध्ये एकजीव करून घेऊयात. यामध्ये आपल्याला पाण्याचा एक थेंबसुद्धा घ्यायचा नाही, कारण आपण लिंबाचा रस ऑलरेडी घेतलेला आहे. त्यामुळे हे पहा इथे आपण आता सर्व मसाल्यांमध्ये भेंडी मिक्स करून घेतलेली आहेत. अशा प्रकारे आपल्याला इथे भेंड्यांच्या वरती मसाल्यांची कोटिंग यायला हवी, त्यामुळे जास्तसुद्धा लिंबाचा रस घ्यायचा नाही आणि पाणी तर अजिबातच घ्यायचं नाही. इथे छान असं सर्व भेंड्यांना मसाले आपले लागलेले आहेत. तर आता आपण ही सर्व भेंडी फ्राय करून घेऊयात. इथे आपण आता गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे आणि आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. कढईमध्ये आपण घेणार आहोत तेल. इथे आपल्याला भेंडी फ्राय करण्यासाठी 2 ते 3 चमचे होईल इतकंच तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला अजिबात जास्तसुद्धा घ्यायचं नाही. आता आपल्याला तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. इथे आपलं आता तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण हे जी भेंडीला मसाला लावून घेतलेला आहे ती भेंडी फ्राय करून घेणार आहोत. तर आपण पहिली भेंडी तेलामध्ये टाकून घेऊयात.
इथे आपण आता सर्व भेंडी तेलामध्ये टाकून घेतलेली आहेत. आता मस्तपैकी आपण ही भेंडी तेलामध्ये अलटीपलटी करून फ्राय करून घ्यायची आहेत. आपल्याला जास्तसुद्धा फ्राय करायची नाहीत. भेंडी फ्राय करताना आपल्याला गॅस पूर्णपणे स्लोच ठेवायचा, नाहीतर मग भेंडी आपली लगेच नरम होतील आणि करपतील. तर इथे पहा मस्तपैकी असे आपले भेंडी मसाल्यांमध्ये मुरलेली आहेत आणि भेंडी आणि मसालेसुद्धा इथे एकजीव झालेले आहेत. त्यामुळे आता आपण ह्यांना अजून 1 ते 2 मिनटं परतवून घेऊयात. इथे आपले आता 4 ते 5 मिनटं झालेले आहेत आणि पहा मस्तपैकी अशी आपली इथे भेंडीसुद्धा फ्राय करून झालेली आहेत. तर आता आपण ही भेंडी काढून घेऊयात. इथे आपण आता कढईमधून भेंडी तर काढून घेतलेली आहेत. ज्या कढईमध्ये आपण भेंडी फ्राय करणार आहोत ना त्याच कढईमध्ये आपण फोडणीसुद्धा देणार आहोत. तर इथे आपण आता कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण आता तेल घेणार आहोत. 2 चमचे तेल आपण भेंडी फ्राय करण्यासाठी घेतला होता आणि 2 चमचे तेल आपण भेंडीला फोडणी देण्यासाठी घेतलेलं आहे. इथे आपलं आता तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. तेलामध्ये आपण घेणार आहोत पाव चमचा हिंग. हिंगासोबतच आपण इथे घेतलेला आहे 1 चमचा जिरा. जिरा आणि हिंग आपला चांगला तडतडून घ्यायचा आहे. इथे आपला आता जिरा आणि हिंग चांगला तडतडलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला पूर्णपणे बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे आपण हा कांदा पूर्णपणे बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा मस्तपैकी आपण तेलामध्ये पूर्णपणे शिजवून घेऊयात. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही कांदा मिक्सरला लावून घेतलात तरी सुद्धा चालेल. आपण इथे मिक्सरला बारीक न करता हातानेच बारीक चिरून घेतलेला आहे, कारण भेंडी मसाला करताना आपल्याला कांदा पूर्णपणे शिजवूनच घ्यायचा आहे. कांदा अजिबात आपल्याला अख्खा दिसता कामा नाही, त्यामुळे आपण इथे कांदा पूर्णपणे बारीकच चिरून घेतलेला आहे. आता आपण तेलामध्ये कांदा चांगला शिजवून घेऊयात. आपला कांदा ना थोडाफार शिजला की त्यामध्ये आपल्याला इथे मिरची आणि आलं घ्यायचं. इथे मी मिरची आणि आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे. लसूण अजिबात घ्यायचं नाही. इथे आपण आता मिरची आणि आलंसुद्धा कांद्यामध्ये चांगलं परतवून घेऊयात. कांदा जेव्हा आपला अर्धा शिजलेला असतो ना तेव्हाच आपल्याला मिरची आणि आल्याची पेस्ट घ्यायची आहे. म्हणजे मिरचीचा आणि आल्याचा जो काही वास असतो ना तो कांद्यामध्ये मिक्स होतो आणि मग भेंडी मसाला तयार झाल्यानंतर ना आल्याचा वास अजिबात येत नाही. त्यामुळे आपला कांदा अर्धा शिजला ना कीच त्यामध्ये आपल्याला आलं आणि मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. इथे आपण आता आलं मिरचीची पेस्टसुद्धा कांद्यामध्ये चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण मंद गॅसवरतीच कांदा आणि आलं मिरचीची पेस्ट शिजवून घेऊयात.
इथे आपला आता कांदासुद्धा मस्तपैकी असा शिजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये घेणार आहोत टोमॅटो पेस्ट. आपण टोमॅटो मस्तपैकी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, ते सुद्धा आपण ह्यामध्ये आता मिक्स करून घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे टोमॅटो बारीक केलेला, ते सुद्धा आता आपण ह्यामध्ये घेणार आहोत. भेंडी मसाला करताना ना टोमॅटो पूर्णपणे असं मिक्सरला लावूनच घ्या, म्हणजे मस्तपैकी अशी ग्रेव्ही तयार होते. आता आपल्याला टोमॅटोसुद्धा 1 ते 2 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो प्युरी. इथे आपण मस्तपैकी टोमॅटो पेस्ट परतून घेतलेली आहे. आता आपण 1 ते 2 मिनटं मंद गॅसवरच शिजवून घेऊयात. इथे आपली टोमॅटो पेस्ट मस्तपैकी अशी शिजलेली आहे आणि छानपैकी अशी आपली इथे भेंडी मसाल्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये मसाले घेऊयात. इथे आपण आता मसाल्यांमध्ये घेणार आहोत पाव चमचा हळद, 1.5 चमचा आपण घेणार आहोत काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे आपण 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. सोबतच आपण घेणार आहोत आपला किचन किंग मसाला. किचन किंग मसाला आपण इथे 2 चमचा घेतलेला आहे. इथे आपण घेतलेली आहे 1 चमचा धणापूड. इथे आपण आता हे सर्व मसाले घेतलेले आहेत. तर हे सर्व मसाले आपण आता मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण मस्तपैकी सर्व मसाले आपल्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. सर्व मसाले ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घ्यायचं आहे दही. तर आता आपण ह्यामध्ये दही घेऊयात. ह्यामध्ये आपण घेतलेला आहे पाववाटी दही. दहीसुद्धा आपण आता ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आपण आता दहीसुद्धा मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये आपल्या एकजीव करून घेणार आहोत. भेंडी मसाल्याची ग्रेव्ही बनवताना त्यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही, कारण आपण दही टाकल्यानंतर ना आपली मस्तपैकी अशी पातळ ग्रेव्ही तयार होते. पहा इथे छान अशी आपली इथे ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण स्लो गॅसवरतीच साईडून तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही मस्तपैकी अशी अल्टीपल्टी करत राहूयात. ग्रेव्ही आपण ना अशी मस्तपैकी अल्टीपल्टी करत राहू ना, जेवढा अल्टीपल्टी करत राहू ना तेवढी मस्तपैकी अशी आपली पातळ ग्रेव्ही तयार होते. अजिबात घट्टपणा येत नाही, कारण आपण इथे दही घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही मसाले सर्व दह्यामध्ये मिक्स करून घेतलेत तरीसुद्धा चालेल. आपण इथे मसाल्यांनंतर दही घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दह्यामध्ये सर्व मसाले आधीच मिक्स करून घ्या. इथे आपली मस्तपैकी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. ह्यामध्ये आपण आता फ्राय केलेली जी भेंडी आहे ती घेऊयात. इथे आपण ही फ्राय केलेली भेंडी आहे ती ग्रेव्हीमध्ये घेणार आहोत.
मस्तपैकी आपण ही सर्व भेंडी आता ग्रेव्हीमध्ये घेतलेली आहेत, मसाल्यामध्ये घेतलेली आहेत. तर आता आपण ह्यांना 1 ते 2 मिनटं चांगलं ग्रेव्हीमध्ये अल्टीपल्टी करून घेऊयात. भेंडी फ्राय केल्यामुळे ना काय होतं, आपल्या भेंडी अजिबात चिकट होत नाहीत. पहा, इथे आपण भेंडी आधीच फ्राय करून घेतली होती, त्यामुळे अजिबात आपल्या भेंड्यांना चिकटपणा आलेला नाही आणि छान अशी ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. आपण आता भेंडी मस्तपैकी अशी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहेत. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घेऊयात आणि 5 मिनिटांसाठी मंद गॅसवरतीच ह्यावरती झाकण ठेवून घेऊयात. इथे आपण हे घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ, कारण आपण भेंडी फ्राय करताना ऑलरेडी मीठ घेतलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण आपण इथे कमीच घेतलेलं आहे. आता मीठसुद्धा आपण मस्तपैकी भेंडी मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण 5 मिनिटांसाठी ह्यावर झाकण ठेवून घेऊयात. आपण आता 5 मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवून घेतोय, कारण आपल्याला यावर पाणी अजिबात ठेवायचं नाही. असंच आपल्याला आता कढईवरती झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी भेंडी मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. इथे आपले आता 5 मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं झाकण काढून घेतोय. आपण झाकण तर काढून घेतलेलं आहे आणि पहा मस्तपैकी असा आपला इथे भेंडी मसाला तयार झालेला आहे. सुगंध तर एकदमच भन्नाट सुटलेला आहे. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे ही भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आपण सगळ्याकडे पसरवून घेतलेली आहे. पहा मस्तपैकी असं आपण भेंडी मसाल्यामध्ये आता कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. कोथिंबीर सुद्धा आपल्या भेंडी मसाल्यामध्ये मिक्स करून झालेली आहे. पहा दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि सुगंध सुद्धा एकदम भन्नाट सुटलेला आहे. इथे आपला चटपटीत झणझणीत असा भेंडी मसाला तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.